नमस्कार, मी रेखा लोले. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, अंबा माता खेळ ग. पैठणीचा घोळ ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. हिरवी गार पैठणी अंगी कंचुक पिवळी ग. हिरवी गार पैठणी अंगी कंचुक पिवळी ग. अंगी कंचुक पिवळी ग, अंबा माता खेळ ग. अंगी कंचुक पिवळी ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. कटीवर शोभे कंबर पट्टा बिंदी बिलवर पोत ग. कटीवर शोभे कंबर पट्टा बिंदी बिलवर पोत ग. पाचूचे ते करात कंकण वदनी झळके तेज ग. पाचूचे ते करात कंकण वदनी झळके तेज ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. गोरी गोरी काया तुझी पायी पैंजण चाल ग. गोरी गोरी काया तुझी पायी पैंजण चाल ग. पायी पैंजण चाल ग, अंबा माता खेळ ग. पायी पैंजण चाल ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. भुजंग वेणीवरी तुझ्या केवढ्याचं पान ग. भुजंग वेणीवरी तुझ्या केवढ्याचं पान ग. केवढ्याचं पान ग, अंबा माता खेळ ग. केवढ्याचं पान ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. चंदनाचा पाट तुझला सोनियाचे ताट ग. चंदनाचा पाट तुझला सोनियाचे ताट ग. पकवानांचा थाट ग, अंबा माता जेव ग. पकवानांचा थाट ग, अंबा माता जेव ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. शंकराशी सारी फाट अंबा माता खेळ ग. शंकराशी सारी पाट अंबा माता खेळ ग. जिंकुनिया डाव तू करी शिवावर मात ग. जिंकुनिया डाव तू करी शिवावर मात ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सोनियाचे पायी पैंजण हिरे जडविले त्यात ग. सोनियाचे पायी पैंजण हिरे जडविले त्यात ग. रमते मन हे त्या पायाशी प्रणिपात शिर झुकले ग. रमते मन हे त्या पायाशी प्रणिपात शिर झुकले ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, अंबा माता खेळ ग. पैठणीचा घोळ ग, अंबा माता खेळ ग. पैठणीचा घोळ ग, अंबा माता खेळ ग. नमस्कार, धन्यवाद.